आम्ही पाच बहीण भावंड, आमच्या आईने अशी मिरची वाटली ना आमचा दिवस चांगला असतो. बसू का तोंडावर उलात? सासूलाही बेकार, सासूलाही बेकार.
या आत्याला काही काम नाही, नुसत्या बाजरीच्या भाकरी यांना चुलीवर लागत्यात. त्या दिवशी स्वतःचा दम काढला पार वांग करू करून खारा वांग, आता माझा वांग काढून राहिलात फार भरीत. कधी व्हायच्या बाई भाकरी? आत्या लय मिरचीचा भ्याला खायचा यांना वाटू वाटून. आता बघत ना काय काय करीत आता, लय दिवे लावून लावून थकतात. आत्या आलडून मेला तरी यायचा नाही टपक्यानी.
का ग वरडते?
या इकडं.
अजून पत्त्या नाही भाकर टाकायला.
हम्म चूल पेटती का? चूल पेटती?
फुकना तोंड नाही का दात नाही तर तोंडात. मिरची खाऊ वाटली म्हणलं पाट्यावरली, त्याच्यावरती भाकर गुळसून खाऊ वाटली, कवा करून घालायचे. सरक पलीकडे जरा.
पलीकड म्हणजे काय आता काय तव्यावर मी बसू? बसू का तव्यावर?
रेशमे मी करते भाकर. हा तुझं असं आहे तोंड काय गप करून अशी काय घालायची नाही बाया, आपट आणि धोपट.
कमून आलटत आहे डोक्यावर, कमून नाचत आहे मिरा वाटल्यावानी.
पण आता किती हा आणि आता किती मोठे वरडत होतीस तू, मोठे मोठे बे बे कर करू.
करू द्या गड्या आत्या,
हो इकडे पलीकड.
लय अवघड आहे तुमचं. बरं जाऊ द्या आता, भांडण बंद करा. आणि आता ते मिरचीचा भ्याला करणार आहे, मिरची खाऊन पोट दुखन आत्या म्हणून म्हणून राहिले.
ते नको सांगू मला, काय नाही होत, पोट नाही दुखत ना काय. ताटली आणायची नाही काय नाही, जवळ ठेवायची नाही ताटली. दोन मिरच्या वाटायच्या जीवावर येईन, पन्नास मला टोमणे टामणे देऊन घालीन. आणि आपण बाया
अयो आत्या पाणी जास्त झालं पिठात.
धिरड कर ढिरड कर ना, त्यालाच म्हणतात
आ-
हिताची नागरण ते ह्याला घागर.
<laughs> अहो आत्या आता काय करू?
एवढा मोठा भेला मा वाटून वाटीत ठेवी त्यात तेल टाकून कसं ना आम्ही.
लय आलडता बाई तुम्ही, मरू तिकडं करू राहिले बाई मी, मला नका टेन्शन देऊ.
आणि कधी त्या लसणाची ते
स्वयंपाक करताना नुसतं आरडत नका जाऊ, चांगलं नसतं असं किरकिर घालायचं.
टलकर काढायचं नाही, टलकर उरत चांगलं लागत.
हे मी तुम्हाला शिकवलंय, तुम्हाला नका शिकू.
सोर जायचे. मिठाचं कुठं ठेवलंस? ती घे मिठाचं इकडं.
हे मोठ्या मिठाचं काय करू राहिल्या?
हे मिरची टाकायला हे मोठंच मीठ चांगलं खायला.
मला वाटायला लावला का? मी वाटणार नाही त्याच्यावर.
मीच वाटी ते, तू नको वाटू, तू खा जिबाळ्या चाटू चाटू
हा बघा त्यांना किती भारी लागत आहे, किती भारी लागणार आहे असं.
आणि पळी हाटू हाटू. ते धर पाणी दे मला उलसक का आधी भाकरी करती.
माझ्यासारख्या माझ्यासारख्या भाकरी तर तुम्हाला यायच्या नाही. आता बघा ना कशी खरपूस भाकरी करीते मी. माझ्यासारख्या करून दाखवावं.
ते तवा तापलाय का नाही तर करशील ती सालाजलेली झर भाकर तोंडाला ना होटाला ना पोटाला.
सगळं तापत आहे हळूहळू, आता होऊ राहिली मी.
असा कोणी केलता उंडा?
एका एका एकदाच मळून घ्यायचा म्हणजे दोन भाकरी.
हम्म किलोची एक भाकर, त्याच्यात दोन भाकरी होत्या.
मला शिकवता काय? हम्म
एकदाच खा सटकून. जाड भाकर केली तर चांगली मऊ शिजत नाही, ती भाजत नाही.
मी पातळ्या भाकरी करते, एकदम पातळ, तुमच्यावानी जाड नाही करीत मी. आत्या फुकणी कुठं गेली?
कमराला माझ्या
तुम्हाला विचारावं नाही काय फुकणी कुठे आहे?
आता मग आताच फुकलं होतं, जाळ चाललाय कडाकडा थापव ना.
फुकणी
हा
मला आरावरच्या भाकरीला आवडतात, खरपूस लागतात मस्त.
कशावरले हार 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 म्हणतात, हार हार म्हणतात.
आरावर हारावरच्या. हा
अशी उलटी कुठून थापी ती बाय.
मला तर येते ना, तुम्हाला काय करायची?
सुई सुईच करायचं असं.
अहो सोयीच आहे गड्या आता, ग बसा.
बस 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 बस, तव्याच्या बाहेर जाईल.
पातळ नाही जाणार, पातळ पाहिजे ना तुम्हाला.
हा बस झाले बस झाले, बस माय बस बस बस. रेशमी लय माझी गुणाची आणि घागर तुपाची.
हा ना.
लवंडली तर पारती ह्याचीच.
हे हे बघा ना आत्या, गडा गडा झाला तवा.
हा राहू दे, हालू दे, मागच पचन इकडं घाल लाकडं पुढं पुढं घाल.
चालले तर हाय.
तव्यावरली भाकर हा आणि ह्याच वांग खावा खार
हम्म हम्म हा.
खरपुसवानी.
आणि तुम्ही तर मिरचीचा भेला करणार आहे ना?
मिरचीचा बेला तर आता करते ना वाटी ते मी. तू भाकर तर कर गरम गरम आणि चांगली फुगव टर होणी, म्हणजे त्याचा पापूड काढून मी अशी घाशीत असते.
तुम्ही बघा तर आता. आह. दरवेळेस चटका लागतो मला.
प्रेमाने केल्यावर नाही लागत.
नाही आत्या, प्रेमाने मी स्वयंपाक करताना कधी चिडचिड करीत नाही.
हा ही अशी भाकर असते हिरवीगार बाजरी आणि ही पिवळी ढमूळ काय केलंय, मरणाचं पीठ वरून लावलं आणि थापी ती.
नाही आत्या, ते हे बघा ना, ह्याच्यातून हळद टाकली मी,
हळद टाकायला ते काय कालवण होत वय? कवर सांगावा तुला आणि शिकवावा. आणि फुकरी कुठे आणि ठोकरी कुठे बघितलं का? ह्याच्यावर थापताना पीठ नाही आलं पाहिजे तिच्यावर. तवा ती
तुमच्यामुळंच झालंय ते.
मी जाऊ का उठून जाऊ का?
जा
दाखव.
शिव्या देता काय मला? ती पलीकडेच कोरपड लावली ते तरी लावा हाताला. नाही नाही राहू द्या, भाकरी करायचं लगेच लावायला चालल्या.
चटका बसून नाही घ्यावा. किती दिवस झालं स्वयंपाक करीती रेशमी.
तरी बस होतो आत्या कमून काय माहित बाई.
खाली वड जा हार, ती तशी नाही टाकाव अशी.
ही ही ह्याच्यावर टाकू द्या, ही वाली तुम्हाला हारात भाजून देते मी, थांबा. ती आता तशी पिवळी झाली ना थोडी.
भाकर तुला थापायची शिकविते मी, कशी थापायची ते. त्याच्यावर वर पांढरं पीठ नाही आलं पाहिजे म्हणून ती तशी झाली. न हळद टाकली न मसाला टाकला. आडवं बोलाय तर एकच नंबर म्हणतात. आणि मी बघा नंबर, मी नंबर, ह्याला काय म्हणतात झिरो नंबर.
बरं एक काम करा, मी भाकरी टाकते ना तवर ते वाटून घ्या. चला, तुम्हाला एकतर त्या पाट्यावरच खायचंय, तुम्ही वाटून घ्या तेवढं. बरं जा पटकीशीने, मी भाकरी टाकते.
आता वाटलं असं
मग गरम गरम तुम्हाला होईल ना तेवढंच, म्हणून म्हणलं.
बाई खरं नाही बाई या रेशमीच. तुम्ही कवा वाटावं पाट्यावरली मिरची आणि तुम्ही कसं वाटीतात ते बघा.
धुतला होता मी.
हा इकून धुतला होता नीट नाटका, खळा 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 असं चौकून असं पाणी लावून कवा धुवायची. हा
त्या बडबड बडबड करीत
कवा मिरची वाटायची ती पाट्यावरची. लसूण एवढा मोठा टाकावा लागतोय, हे मोठं मीठ टाकावं लागतंय, तवा चवदार होती.
काय बडबड करीत आहे
भेला भेला करायचा मिरचीचा. तिने कवा ती वाटावं मिरची. मनगट दुखतय, हात दुखत आहेत. आता हे पिचकलेल्या आहेत मिरच्या जरा. पाटा उपटाय बाया येत नाहीत, नाही तर पाटा उठला तर दोन घसऱ्यात मिरची होती.
त्या बडबड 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 करीत्यात लई जास्त काय. आता बघत आहे ना कशा भाकरी होत्यात आणि कशा नाही. एक पिवळी काय झाली बाई, नुसतं भांडू भांडून घ्यायचं, भांडू भांडून खायचं कमी आणि भांडायचं जास्त आहे. जोरच आहे त्यांचं खानदानच सगळं डेंजर आहे, लय अवघड बाया. असं असतोय कुठं. आत्या ही पण भाकरी कशी वाकडी तिकडी झाली.
तुला कोणतंच जमत नाही, उठ बर तिथून. ही मिरची वाटतो, मी करते भाकर, धर उठ पाटकीने. ये येईना ते येईना, नुसतं रडू रडू थोबाड वाकडन तिकडं करते. उठ लवकर.
कसली भारी.
भाकरी करीती, अशा भाकरी असतात. आमच्या आई अशी करती ना आमची आई तशी करती.
बसल देऊ का हे?
राहू दे बस वाट. किती वेळ झालं.
आत्या लईच मिरच्या आहेत हा, लाल जरीत लय हात जळ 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 करीन.
तोंड नाही करीत जळजळ.
वास तर लय झणझणीच येतोय एक नंबर.
वाट खसा खसा.
मागचे घर बांधा वाटतंय मला, इथल्याच झालोय आपण आता.
हा संसार केला घाई घाईन म्हातारपणाला काहीच नाही. कोणतंच काम तिला जमाना बाई, नुसतं ट्या ट्यान मंजुळ्यान बाप्याच करती नुसतं.
बघत आहे ना आता किती भारी भाकरी टाकीत. मला गॅसवर येतात बाई चांगल्या, मला हे चुलीवर नाही जमत.
हा
त्या आगीचं कळत वय कधी तवा तापलाय, किती तापतोय, कमी जास्त थोडं ना करता येते तवा ते.
हात थोडे येत आपल्याला.
ईस तुझं कळत?
हम्म
हम्म तेच म्हणलं.
ते म्हणलं म्या म्हणलं ते म्हणलं तो म्हणलं.
लसूण कमी पडला का हो?
म्या टाकलाय बरोबर. वाट खासा खसा असं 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 करावं नाही, खसा खसा असं करावा. हुंड्याची सिस्टीम तिला सतरा बार म्हणते नीट थाप नीट थाप. उलटी कुणी भाकर थापली होती काय जुनी, त्याच्यावर पीठ मारण्याचं. ह्या अशी भाकर थापीत सुईची.
आमच्याकडे पुण्यामध्ये नाही बाई असं.
तुमचं पुणंच वेगळं आहे बाई. पुण्यात पुण्यासारखं तर सिटी आहे का?
तेच म्हणलं मग, नगर सारखं नाहीये.
हा
आले आता सून, झाले नगरची सून.
हा आणि करती फुन फुन.
होय आत्या, ही तर माई भाकरी आहे ना, हिला तर पापड आलंय.
हा बरं झालं. येशीला टांगा भाकर. माझी भाकर बघा, माझी भाकर बघा. सासूलाही बेकार, सासूलाही बेकार.
भाकर जळाली आत्या.
हा
आता बघत ना पलटी कशी होती यांची भाकर, लय सांगत आता. आता मजा येत असती.
जळू दे, जळाली माझी भाकर तर.
मारण पलटी, मलाही बघायचं आता काय करताय तुम्ही. दिवा लावणार आहे.
आमचा दिवस चांगला असतो. बसू का तोंडावर उलात? बघितलं का?
पांढरी शिपीत कस काय झाली तुमची भाकर आणि फुगी राहिली गप्पा गप्पा.
आणि तो तोंड चलतंय सापा सापा नुसतं कराय चालली. एकना दिवाण भीतीडीवर ठेवा. पन्नास बाऱ्या भाकरी मोडीतय टाकीतय करीतय उलताना घालीतय भासावच भासावच फसफस उलत फसफस उलत चवना चोता त्याला. ती कुठे ती फुकारी?
पुढच्या वेळेस मी पण भारी करीत असते चुलीवर भाकर, बघा फक्त तुम्ही.
हा पाहुणे आल्यावर असे फुगत आहेत बरं का रेशमी.
हम्म.
पाहुणे आपल्या इथं कोण येणार असलं तर असा फुगा येतो.
आधी मोबाईल नव्हते म्हणून असं म्हणायचे आत्या, आता मोबाईल वर कळत आहे पाहुणे येणार आहे तर कोण येणार आहे सगळं कळत आहे आधीच.
आवर झाली माझी भाकर.
हाबरा
अजून वाटलं नाही बाई, अजून कवर देती काय जुने असं डोक्याला हेल्प.
तुमचं भाकरीकडे बघत होते. हे किती वाटायचे बारीक.
गोळा झाला पाहिजे असा गोळा, बिबार गोळा, चन्नावानी वाटायचं, चंदन चंदन चंदन.
चंदन म्हणते त्याला.
हा आमच्या भाषेत तसंच म्हणतात.
हम्म.
भाकरी करी ती बाया देखणे दुखणे तोंडच चलत आहे परा परा धरा धरा.
माझ्या मम्मीच्या घरी काय मी भाकरीच करीत नव्हते.
पार्सल आणून खात होती काय मम्मीची तर. मम्मी न मम्मी मम्मी तिचा फोनच येऊ दी मम्मीचा, मग बघते तिच्याकडं. बघितली का भाकर? अशी भाकरी करी ती bye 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 चव्हाणा चोथीची बाय भाकरी, टारा टारा नाही फारा फारा नाही. आणि मी लई चांगल्या करते, मी लई चांगल्या करते. का अशी भाकर भाजावं लागती तव्यावरली खाली. अशा आता अशा भाजीतच नाही तर बाय भाकरी कशी चवदार भाकरी लागते अशी अशी खाली लावत्यात भाकर, कडक मस्त भाकर होती. आता बाय असे तव्यावर तव्यावर हे कशी ना मी भाकर लाल जरीत भाजते अशी, तशी तर भाकरच नाही भाजायची.
आत्या दाखवा भाकरी कडक झाली काय?
हा इकून बघ ना,
हम्म, अजून कडक करा, मागून पण कडक करा ती,
मी हळद नाही टाकली त्याच्यात, मसाला हळद
अजून कडक करा. मला मला खायची ती आता मिरचीच्या बेल्यासोबत.
करते ना. हे तू खा ना तुझी ही ही खा ना तू, ही खा ना तू, माझी कशाला देऊ? करून बघा न करून बघा. नुसतं नटन पटन हाय चारबट खट. कशी भाकर.
भारी.
हे पलीकड काढ, ह्याच्यात काढ ना ती चटणीचा भेला काढ, हात नको लावू.
कशाला काय करू राहिल्या
हे का असे आम्ही लावायचो गरम भाकरीला असं. हे का
आत्या? हे असं बघूनच तोंडाला पाणी येऊ राहिलंय.
हे तरी ते पाट्याला तू मिरची नाही ठेवली, अर्धी ठेवीत असत्यात. हे अशी ती बसायची नाही त्याच्यावर. हे
ठेवते ना मग, धरा. हं
अशी भाकर करायची आणि हे अशी असं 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 असं
मग आता लय मिरची मी करू का?
सोड, वरून नाही लावायची रेशमा.
थांबा ना, मला लय भारी वाटत. मग
हा आणि बघ आता ती, आता बघ ना. हा हे का असं, हे असं तेल नाही बिल नाही काय नाही, हे असंच खायचं नाही.
आणि तेल तेल टाकू द्या ना थोडं.
हे
मलाही खाऊ घाला ना कडक भाकरी. मला चुलीवरची कडक भाकरी लय आवडती तुवरची. द्या आता, माझा हात खराब आहे, द्या की लवकर.
रेश्मा यो त्या मोठ्या ह्याच्यात नाही सुख, पनीर आणि काय पाच पकवान कर ताटात, त्याच्यात शोक नाही सुख नाही. त्या पाटावरची लाल मिरची, मिठाचे खडे, मिठाचे खडे, लसूण, लसणाच्या कुड्या आणि हे बघ खाना. तू हॉटेलचं जेवण इसरशील. बघितलं का?
हम्म अच्छा, एकच नंबर लागू राहिलंय, लय भारी. हा
हात धु आधी, आग होईल.
ठीक आहे,
बघितलं का?
एक नंबर लागू राहिलंय.
आम्ही पाच बहीण भावंड, आमच्या आईने अशी मिरची वाटली ना, आमचं भांड भांडण, पापड काढायचं आणि त्याला घोळसायचं असं, पळायचे घेऊन भाकर.
हम्म. हा. <laughs> सगळे सगळ्यात पुढे तुम्हीच असतात.
हा हा माझ्या माग ते.
<laughs> मला कस काय माहित, मला कस काय माहित.
आणि मग मला दे मला दे, मग माझ्या आईने आवाज द्यायचा आणि सगळ्यांना असं कोरकोर कोरकोर द्यायचे हातात तुकडा.
<laughs> मग घासलेली भाकर ना.
ह्याच्यावरून भांडणं आमचे. हा
हम्म.
बघितलं का?
हा, द्या ना
हा
तिकडे तिच्यातले मिरची आहे. हे पाहिजे, पापुडदा पाहिजे, पापुडदा पाहिजे.
तिखट लागत नाही, तिखट लागत नाही. हा
नको मी घेते.
काय एवढा मोठा घातला मला घास.
काय कुरुम कुरुम चावू राहिलं.
द्वात. हा
सोबत ना वल्ला कांदा पाहिजे होता.
हम्म.
हम्म.
धर बाई. हा
हम्म.
नाही तर काय करायचं, असं ह्याच्यावर चुरायचं, त्याला दहा चा टाकायची आणि असं चुरू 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 असा मलिदा एवढाला एवढाला हातावर खायचा.
हम्म. आत्या तिखट लागलं.
तोंड फुकू का?
हा भारी वाटतंय.
हा
तर मंडळी आजचा एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि एक लाईक करत जा यार. लाईक करायला काहीच पैसे लागत नाही. आणि काय माहित आहे का, खरंच खरंच सुख काय असतं ना, आज आम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगून द्यायचं होतं.
सांगून द्यायचं.
तर आत्याचं म्हणणं हे होतं की आपण सगळ्यांना सांगू, सगळे पाची पकवाना मागं पळतेत, मोठ्या मोठ्या गोष्टींमागं पळतेत, पण असं नसतं. छोट्या गोष्टींमागं पण किती प्रेम लपलेलं असतं ना, ते आज आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
प्रेम असत.
त्याच्यामुळे तुम्ही पण आनंदी राहा, जे क्षण आहेत ना त्याला जगण्याचा प्रयत्न करा.
प्रयत्न करा. हा.
तर मग आजचा एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
नमस्कार.
धन्यवाद.